Audio Jungle.
बिशभरदास अमरचंद नायर माध्यमिक विद्यालय माजी विद्यार्थ्यांच्या वतीने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त अहिल्यानगरमध्ये खो खो स्पर्धेचा जल्लोष. अहिल्यानगर बायजाबाई शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री बिशंभरदास अमरचंद नायर माध्यमिक विद्यालय, पाईपलाईन रोड, अहिल्यानगर आणि रौप्य महोत्सवी माजी विद्यार्थी संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित मुलामुलींचे खो खो स्पर्धा दोन हजार पंचवीस भव्य दिव्य तयारीनिशी सज्ज झाली असून या स्पर्धेला विद्यार्थ्यांसह पालक व क्रीडाप्रेमींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवारी बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विद्यालयाच्या प्रांगणात होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून माननीय श्री डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस उपअधीक्षक, नगर शहर विभाग उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री जगदीश भांबळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तोफखाना पोलीस स्टेशन, माननीय श्री उमेश बलिराम परदेशी, राखीव पोलीस निरीक्षक, अहिल्यानगर, तसेच माननीय श्री भास्करराव गोरे व माननीय श्री दीपक सर्जेराव कावळे, अध्यक्ष, मातोश्री फाउंडेशन यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. स्पर्धेच्या आयोजनासाठी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष श्री प्रदीप काळे, उपाध्यक्ष श्री शिवाजी कावडे, खजिनदार श्री अक्षय तोडमल, विठ्ठल सत्रे आणि कार्याध्यक्ष श्री संदीप यादव यांच्यासह संपूर्ण कार्यकारिणी टीम परिश्रम घेत आहे. या उपक्रमासाठी अहिल्यानगर पोलीस मित्र परिवाराचे विशेष सहकार्य मिळत आहे. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा संस्कृती, शिस्त, संघभावना, क्रीडा स्पर्धा व नेतृत्वगुणाची वाढ होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. शहरातील नागरिक, पालक, शिक्षक, माजी विद्यार्थी व क्रीडाप्रेमींनी या क्रीडा महोत्सवाला उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. यावेळी बोलताना श्रीकृष्ण पवार म्हणाले, खेळ हा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. खो खो सारख्या खेळातून शिस्त, एकात्मता, धैर्य आणि नेतृत्वगुण विकसित होतात. तर श्री एकनाथ मोटे यांनी म्हटले, रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विद्यालय आणि माजी विद्यार्थी संघाने समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. विद्यालयाबद्दलची जिव्हाळा, कृतज्ञता आणि प्रेम या कार्यक्रमातून अधोरेखित होते. ही परंपरा पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व कार्यकर्ते, शिक्षकवृंद, माजी विद्यार्थी, पोलीस मित्रपरिवार आणि सहकार्य करणाऱ्या सर्व घटकांचे त्यांनी अभिनंदन केले. स्पर्धा यशस्वी होऊन खेळाडूंना उज्ज्वल भवितव्य लाभो अशा शुभेच्छाही त्यांनी व्यक्त केल्या.
नमस्कार. बायजाबाई शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्रीमान बिशंभरदास अमरचंद नय्यर माध्यमिक विद्यालयाच्या रौप्य महोत्सवाच्या वर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं काही क्रीडा स्पर्धा, त्याचबरोबर बौद्धिक स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बुधवारी दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे गुरुवार दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी चौदा वर्ष वयोगटाखालील मुला मुलींसाठी खो खो स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. शाळेचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्या निमित्तानं शाळेच्या माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे व या स्पर्धांसाठी आपण पाहतच आहात की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ट्रॉफी, त्याचबरोबर प्रमाणपत्र या सर्व सहभागी व विजेत्या, उपविजेत्या, त्याचप्रमाणे स्पर्धेमध्ये जे उत्तेजनार्थ पारितोषिक असणार आहे, त्याचबरोबर खो खो मध्ये जे बेस्ट रायडर असेल किंवा बेस्ट अटॅकर असेल, या सर्वांसाठी भरघोस अशा प्रकारची बक्षिसं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः शाळेच्या वतीनं या सर्व माजी विद्यार्थ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, कारण असा हा कार्यक्रम जो आहे तर हा कार्यक्रम आजपर्यंत तरी कुठल्याही शाळेमध्ये झालेला पाहायला आम्हाला मिळालेला नाही आणि म्हणून खरोखरच ही आमच्या दृष्टीने एक कौतुकाची व अभिमानाची बाब आहे असं मला वाटतं. या स्पर्धेमध्ये नगर शहरातील जवळजवळ सर्व शाळांना आम्ही पत्र दिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी खो खो स्पर्धेसाठी मुलींचे दहा संघ व मुलांचे दहा संघ असे सिलेक्टेड संघ आम्ही या स्पर्धेसाठी निमंत्रित केलेले आहेत.
नमस्कार, मी शिवाजी कावडे, माजी विद्यार्थी, श्रीमान बिशंबरदास अमरचंद नय्यर माध्यमिक विद्यालय. मान्य श्री श्रीकृष्ण मुख्याध्यापक श्रीकृष्ण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचा माध्यमिक विद्यालयाचा रौप्य महोत्सव पार पडत आहे. या रौप्य महोत्सवानिमित्त पवार सर व बाकीचे शिक्षक शिक्षक वृंद यांच्या मार्गदर्शनाने आपण रौप्य महोत्सवानिमित्त शालेय स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व भव्य अशा खो खो स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या खो खो स्पर्धा व या सर्व स्पर्धांसाठी आपल्याला विशेष सहकार्य करणारे माननीय श्री दीपक सर्जेराव कावळे पाटील, मातोश्री फाउंडेशन, तसेच माननीय श्री तुषार आंबाडे सर, अल्केमिक्स अकॅडमी व विशेष सहकार्य लाभलेलं आहे या कार्यक्रम पार पाडण्यासाठी अहिल्यानगर पोलीस मित्र परिवाराचं. मी या सर्वांचं मनापासून आभार मानतो व सर्व शालेय विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा व सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, मी आपल्या मार्फत नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी अक्षय तोडमल, खजिनदार, माजी विद्यार्थी संघ. बिशंबरदास अमरचंद नय्यर विद्यालय मार्फत आज माजी विद्यार्थ्यांनी दहा, अकरा, बारा या तारखांना अ, अ, अहिल्यानगर शहरामध्ये अ, दुर्गादेवी शाळेच्या आवारामध्ये काही क्रीडा स्पर्धा व बौद्धिक स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. तर त्यासाठी माजी विद्यार्थ्यांच्या मागच्या पंचवीस दहावीच्या बॅचेसनी येऊन एकत्रित येऊन एक संघ ओपन केला आहे व त्यामार्फत या अ, स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. तर त्यासाठी आम्ही सर्वत्र अ, शाळांना आमंत्रित केलेले आहे आणि त्याचे लाईव्ह आम्ही त्या ठिकाणी ब्रॉडकास्टही करणार आहोत. तर सर्वांनी या स्पर्धांना उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप सुभाष काळे, माजी विद्यार्थी संघाचा अध्यक्ष. आणि आमच्या शाळेने आता रौप्य महोत्सवाचं पंचवीस वर्ष पूर्ण होतात आमच्या शाळेला, तर त्या निमित्ताने आम्ही खो खो स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे बारा तारखेला आणि बाकी चित्रकला स्पर्धा, त्यानंतर अ, वक्तृत्व स्पर्धा ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि विशेष करून आमचे पवार सर मुख्याध्यापक आणि प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मोठे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या सर्व गोष्टी करत आहोत. धन्यवाद.
सौ मीना विकास जगताप. मी श्रीमान बिशंबरदास अमरचंद नय्यर माध्यमिक विद्यालयामध्ये मध्ये गेल्या तीस अठ्ठावीस वर्षापासून शिक्षणाचं काम करत आहे. आमच्या शाळेचा यावर्षी रौप्य महोत्सवाचा कार्यक्रम आहे आणि हे वर्ष आमच्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि आम्ही सर्वजण आनंदाने हा कार्यक्रम साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या उद्देशाने आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत. आमच्या शाळेमध्ये दहा, अकरा, बारा असा आम्ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आमच्या शाळेत आम्ही चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्व नगर शहरातील सर्व शाळेतील सर्वांना विनंती करते की सर्वांनी आपल्या विद्यार्थ्यांचा या स्पर्धांसाठी भरभरून प्रतिसाद आम्हाला द्यावा अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करते. धन्यवाद.